मध्ये निघालेली पिल्लं जे असतात ती क्रॉसची असतात आणि गावरान कोंबडीच्या खाली निघालेली पिल्लं जे असतात ती प्युअर गावठी असतात, असं बऱ्याचशा लोकांचं मत आहे. तर आज आपण पाहू की नेमकं खरं कोणाचं आणि खोटं कोणाचं. तर सर्वात प्रथम प्युअर गावठी कोंबडी असते ती स्वतः अंडी घालते, काही दिवस खुडूक राहते. खुडूक राहिल्यानंतर ज्यावेळेस आपण अंडी तिच्या खाली ठेवतो त्यावेळेस ती पिल्लं काढत असते आणि त्यांचं संगोपन करत असते. तिला त्या पिल्लांना वरून देण्याची उष्णता काही गरज पडत नाही, कारण कोंबडी त्यांना पंखाखाली घेत असते आणि हळूहळू त्यांचं संगोपन करत असते. त्यांना खाण्यासाठी वगैरे असेल तर त्यांना ती शिकवत असते आणि ती पिल्लं ज्यावेळेस मोठी होतात तर ती पूर्ण गावठीची पिल्लं म्हणून विक्री केली जातात. हे एक कन्सेप्ट आहे. आणि दुसरा कन्सेप्ट असा आहे की इन्क्युबेटरमधून निघालेली पिल्लं क्रॉस असतात का? तर मी सांगेल की इन्क्युबेटरमधून निघालेली पिल्लं ही क्रॉस नसतात. बरेचसे व्यापारी तुम्हाला फसवण्यासाठी किंवा बरेचसे लोक जे आहेत ते तुम्हाला इन्क्युबेटरमधले पिल्लं आहेत किंवा हे आहेत म्हणून तुम्हाला फसवतात. बऱ्याचदा आपल्याकडे असं होतं की काही लोक 10 रुपयाला, 8 रुपयाला, 12 रुपयाला अशी पिल्लं विक्री करायला घेऊन येतात. त्यांचा कलर काळा असतो किंवा थोडा वेगळा कलर, तांबूस कलर वगैरे दिलेला असतो. ती पिल्लं ज्यावेळेस आपण घेतो त्यानंतर असं होतं की ती असताना पिल्लं असतात क्रॉसची, क्रॉकरेल वगैरेची पिल्लं असतात ती. त्याच्यानंतर त्यांचा कलर चेंज होतो आणि नंतर त्यांचा कलर पूर्ण पांढरा होतो. मग आपल्याला असं वाटतं की इन्क्युबेटरमधली निघालेली पिल्लं जी आहेत तर ती क्रॉसची झालेली आहेत. अजून एक कन्सेप्ट असा आहे की कावेरी किंवा DP cross वगैरे पिल्लं जे असतात त्यांचा कलर सुरुवातीला गावरान किंवा गावठी पिल्लांसारखाच कलर असतो आणि नंतर ज्यावेळेस आपण एखाद्याकडून मार्केट रेट ज्यावेळेस पडलेला असतो त्यावेळेस लोक विक्री करतात कमी किमतीमध्ये. आपण ज्यावेळेस घेतो तर आपल्याला त्यांनी सांगितलेलं असतं की ते गावठी पिल्लं आहेत. पण नंतर असं होतं की ज्यावेळेस ते हळूहळू मोठे होतात त्यावेळेस त्यांचे पाय जाड दिसायला लागतात किंवा त्यांचं शरीर खूप मोठं होतं, म्हणजे लवकर वाढ होते, 3 महिन्यामध्येच त्यांची वाढ होते. तर ते जे पक्षी असतात तर ते क्रॉसचे असतात. जर तुम्ही इन्क्युबेटरमध्ये जर तुम्ही प्युअर गावठीचं अंडं टाकलं, प्युअर गावठीचं, तर ते प्युअर गावठीचंच पिल्लू निघणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही कमर्शियल लेवलला विचार करता, ज्यावेळेस तुम्ही 100, 200, 500, 1000, 2000 असे तुम्ही करत असता त्यावेळेस तुम्ही तिथं कोंबडी खाली काढून तुम्हाला ते परवडत नाही किंवा कोंबडी त्यांना इतक्या पिल्लांना उष्णता देऊ शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वरून त्यांना उष्णता द्यावी लागते. त्यांना बल्ब वगैरे किंवा हीटर वगैरे लावून त्यांची आपण वाढ करत असतो आणि ती पिल्लं पुढं जाऊन मग तुम्ही विक्री करता. पण होतं असं की बरेचसे लोक जे असतात ते त्यांना खाद्य जे आहे ते पूर्ण बॉयलरचं खाद्य वगैरे वापरतात आणि दुसरी गोष्ट त्यांना पूर्ण शेडमध्ये ठेवतात. त्यामुळे त्यांचे पाय जे असतात तर ते असे खडबडीत होत नाहीत, ते पाय एकदम असे पिवळसर किंवा असे पूर्ण शायनिंग असल्यासारखे राहतात. त्यामुळे असं होतं की तो पक्षी ज्यावेळेस आपण विक्रीला नेतोय किंवा त्या पक्ष्यांनी एकदम खूप पूर्ण बॉयलरचं फीड वगैरे त्यांनी खाल्लेलं असतं, त्यामुळे त्या पक्ष्यांचं मांस वाढलेलं असतं किंवा त्यांच्या हाडाची जी मजबूती पाहिजे, जसं की प्युअर गावठी पक्षी जो आहे तो 5.5 ते 6 महिने लागतं त्याची पूर्ण वाढ होण्यासाठी आणि तो पक्षी पूर्ण चरून खात असतो. जसं की तुम्ही इकडे पाहू शकता की कोंबड्या पूर्ण फिरून खात आहेत. त्याच्यामुळे असं होतं की दिवसभर फिरल्यामुळे त्यांचा जास्त त्यांचं शरीर जे आहे ते काटक बनलेलं असतं आणि ज्या शेडमध्ये कोंबड्या राहिलेल्या आहेत तर त्यांचं शरीर हे काटक बनत नाही. त्या कोंबड्या ज्या असतात त्या फक्त त्यांचं वजन वाढल्यासारखं दिसतात आणि त्या डीपी क्रॉस कावेरीच्या जरी असल्या तरी त्यांचं वजन वाढलेलं असतं आणि त्या क्रॉसच्याच असतात. जर तुम्ही अजून एक ह्याच्यामध्ये सांगायचं आहे मला, जर तुम्ही प्युअर गावठीचं अंडं इन्क्युबेटरमध्ये टाकलं तर तुम्हाला प्युअर गावठीच निघणार आहे. जर तुम्ही कोंबडीखाली क्रॉसचं अंडं टाकलं किंवा बॉयलरचं अंडं टाकलं, की जे बॉयलरचं तसं शक्यतो अवेलेबल होत नाही जास्त, पण जर तुम्ही क्रॉसची अंडी जर कोंबडी खाली टाकली तर ते क्रॉसचंच निघणार आहे. जर कोणी असं म्हणत असेल की कोंबडी खालचंच पिल्लू ओरिजिनल गावठी असतं तर ते पूर्ण चुकीचं आहे. आपण 6 वर्षाचा अनुभव घेतलेला आहे याच्यामध्ये आणि प्रत्येक गोष्ट टेस्ट केलेली आहे. म्हणजे आपण कोंबडी खाली बदकाची अंडी टाकून पाहिलेले आहेत, क्रॉसची अंडी टाकून पाहिलेले आहेत आणि गावठीची पण टाकून पाहिलेले आहेत. तर याच्यामध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही गावठीचं अंडे टाकलेलं आहे तर ते गावठीचंच पिल्लू निघालं आहे. जर तुम्ही बदकाचं अंडं टाकलेलं आहे तर त्याच्यामधून बदकाचंच पिल्लू निघालेलं आहे. जर तुम्ही त्याच्यामध्ये बाकी कावेरी किंवा बाकीचं टाकलेलं आहे त्याच्यातून तेच निघणार आहे. इन्क्युबेटर आणि कोंबडीमध्ये काहीच फरक पडत नाही. इन्क्युबेटरमध्ये कोंबडी जशी तुमची अंडे फिरवत असते किंवा तिचं 37.5 38 टेम्परेचर शरीराचं असतं, तसंच इन्क्युबेटरचं पण असतं. तसेच पद्धतीने अंडे फिरवतात. इन्क्युबेटर कोंबडीला जेवढा टाईम लागतो 21 दिवस, तेवढाच टाईम इन्क्युबेटरला पण लागतो. फक्त फरक पडतो तो म्हणजे संगोपनाचा. गावठी कोंबडीचं असं असतं की तिच्या मागं 10-12 पिल्ले असतात, तर ती कोंबडी पूर्ण एरियामध्ये त्यांना फिरवून हे करत असते किंवा काय खायचं काय नाही खायचं, त्यामुळं ते पिल्लू जे असतात ते खूप तंदुरुस्त राहतात. आणि ज्यावेळेस आपण इन्क्युबेटरवरती पिल्लं काढतो, भले ती गावठीचे असतील, पण त्यांना जर खाण्याची वगैरे सवय नाही लागली किंवा त्यांना जर फक्त विकतचं खाद्याची जर सवय लागली तर त्या कोंबड्यांना जास्त म्हणजे सांगितलेलं समजत नाही किंवा बोलावलेलं आवाज दिलेलं त्यांना समजत नाही. हा फक्त फरक पडतो. पण ओव्हरऑल तुम्ही इन्क्युबेटरमधून पिल्लं काढून मुक्त संचारमध्ये सोडली किंवा कोंबडी खाली काढून तुम्ही मुक्त संचारमध्ये पिल्लं सोडली, त्यातला काही फरक कळत नाही. आता याच्यामध्ये बरेचसे मला कॉन्ट्रोवर्शियल मला प्रश्न विचारू शकतात की तुम्ही चुकीचं बोलताय किंवा काय करताय, पण आपण ज्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत त्या पूर्ण अनुभवातून केलेल्या आहेत. आणि जर कोणाला प्रश्न असेल की इन्क्युबेटरमधून निघालेली पिल्लं क्रॉसचीच असतात किंवा हे असतात, तर मला तुम्ही हे सांगू शकता की ह्यातली कुठली क्रॉसची कोंबडी आहे किंवा कुठला गावरानचा कोंबडा आहे. कारण आपण 20 कोंबड्यांपासून सुरुवात केली होती. 6 वर्षात आपण जवळपास 2000 ते 3000 पर्यंत आपली कॅपॅसिटी गेलेली आहे. आणि पूर्ण हे जे आहे ते आपण घरच्या गावठी कोंबडीच्या अंड्यांपासून तयार केलेले आहेत आणि हे सगळे गावठी पक्षी आहेत आणि आपण ह्यांना खूप चांगल्या रेटनी विक्री करतो. आपल्या एरियामध्ये जवळपास 450 रुपये किलोचा जिवंतचा रेट चाललेला आहे प्युअर गावठीचा. प्रत्येक एरियामध्ये तो वेगवेगळा असू शकतो, कुठे 400 असू शकतो, कुठे 500 550 असा असू शकतो, पण आमच्या एरियामध्ये 450 रुपये किलो जिवंतचा रेट आहे. आणि व्यापारी जे आहेत ते बऱ्याचदा असं करतात की तुमच्याकडे ज्यावेळेस जास्त प्रमाणात पक्षी दिसतात त्यावेळेस तुम्हाला असं म्हणतात की ते क्रॉसचे आहेत किंवा असं आहे तसं आहे. पण तुम्ही जर प्युअर गावठी करताय तर तुम्ही प्युअर गावठीच्याच रेटने माल दिलेला पाहिजे, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं.